आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गेल्या तीन ते चार महिन्यांपासून नागपूर विभागातील बोगस शालार्थ I D प्रकरणावरून गेल्या काही महिन्यांपासून शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात संबंधित अधिकाऱ्यांविरोधात चौकशी न करता थेट अटक केली जात असल्यानं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर आज शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी एक दिवसाची सामूहिक रजा घेऊन धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात काम बंद आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ संलग्न अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाच्या वतीनं हे आंदोलन धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात करण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांनी बोगस शालार्थ प्रकरणातील अटकसत्र थांबविणे, कोणतीही चूक नसताना अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अन्यायकारक कारवाई न करणे, तसेच वाढत्या कामाच्या ताणातून मुक्ती मिळावी अशा विविध मागण्यांचा पुनरुच्चार केला. यावेळी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की आम्ही शिक्षण व्यवस्थेला प्रामाणिकपणे साथ देत आहोत, मात्र चुकीच्या पद्धतीनं वागणूक दिली जात असल्यास त्याचा तीव्र निषेध केला जाईल. बोगस शालार्थ आयडी प्रकरणी दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, पण निर्दोष अधिकाऱ्यांना वेठीस धरणं हे अन्यायकारक असल्याचं आंदोलकांचं मत आहे. आजच्या आंदोलनानंतरही जर शासनानं सकारात्मक पावलं उचलली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ संलग्न अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय संचालकांपासून तर सर्व वर्ग एक, वर्ग दोनचे अधिकारी आज या ठिकाणी सामूहिक रजेवर उतरलेले आहेत. यामध्ये सर्वात जो तीव्र निषेध आम्ही व्यक्त करतोय तो नागपूरला जो प्रकार घडतोय त्या नागपूरच्या प्रकारामध्ये कोणत्याही प्रकारची चौकशी न होता, कोणत्याही प्रकारची त्या बाबतीत विचारणा न होता सरळ सरळ अधिकाऱ्यांना अटक करणं आणि अटक करून या अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांवर अमानुष पद्धतीची वागणूक देणं याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जो अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित महासंघ आहे तो निषेध व्यक्त करतो आहे. आज सर्वांनी सामूहिक रजा घेतली आहे. यामध्ये संपूर्ण राजपत्रित महासंघाने सामूहिक रजा तर घेतलीच आहे, त्याच्याच बरोबर शिक्षण विस्तार अधिकारी संघटना, त्याच्याच बरोबर केंद्रप्रमुख संघटना, त्याच्याच बरोबर असलेले आमचे माध्यमिक मुख्याध्यापक संघ, माध्यमिक शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना या सर्वांनी याला पाठिंबा दिलाय की आमच्याकडे जे ऍक्ट आहेत, जे रूल आहेत त्या रूल प्रमाणे कारवाई होणं अपेक्षित आहे, बंधनकारक आहे. एखादा अधिकारी दोषी असेल, चुकीचं काही त्याच्याकडनं झालं असेल तर त्याच्यावर ऍक्ट एकोणीसशे सत्याहत्तर आणि रूल एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार तात्काळ चौकशी करून जर तो दोषी असेल त्याच्यावर निश्चितच कारवाई करा, त्याबद्दल कोणाचाही विरोध नाही. परंतु कोणत्याही प्रकारची चौकशी, कोणत्याही प्रकारची विचारणा न करता संबंधित अधिकाऱ्यांना सरळ अटक करणं आणि त्यांना अमानुषपणे त्यांच्या त्यांच्यावर त्यांना ट्रीटमेंट देणं याच्या निषेधार्थ आज धुळे जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व राजपत्रित संघाचे जे अधिकारी आहोत ते आज सामूहिक रजेवर आहेत. आणि त्याचबरोबर याच्यात जर शासनाने कोणत्याही पद्धतीने आम्हाला आश्वासन लेखी स्वरूपात दिलं नाही तर याच्यानंतर आम्ही विस्तार अधिकारी संघटना असो, केंद्रप्रमुख संघटना असो, शिक्षक संघटना असो, मुख्याध्यापक संघ असो, शिक्षकेतर संघटना असो, या सर्व त्याच्यानंतर पुढे जे दिशा निश्चित होईल त्यानुसार आम्ही पुढची कार्यवाही करून रजेवर जाऊ. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.